Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सोलापूर लाल जो आहे तो एवढी साईज घेत नव्हता.
हां, बरं आहे,
हे मोठा माल पहिला झालाच नाही मला कधी.
कधीच झाला नाही, आता ह्या ह्या सीझनला झालाय.
हां, पण ह्या सीझनला झाला.
तर नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर सध्या आपण डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलोय, तर आपण आपल्या शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्ते नमस्ते. मी शहाजहान मकबूल शेख, मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मुक्काम पोस्ट सोलापूर. बरं, ही आपला डाळिंबाचा प्लॉट आहे, तो किती झाडांचा प्लॉट आहे?
शी 225 झाड आहे.
225 झाड. कितव्या वर्षाची बाग आहे?
शी पाचव्या सहावं वर्ष आहे. हे सहावं.
6वं वर्ष आहे, बरोबर. आता मला सांगा की ही 6 वर्षाची बाग आहे, ह्या झाडावरती सेटिंग किती आहे?
सेटिंग 100च्या पुढं आहे.
100च्या पुढं आहे. बरं, आता ह्या प्लॉटला दिवस किती झालेत?
आता 6 महिने झाले.
6 महिने कंप्लीट झाले.
म्हणजे पानगळीपासून 6 महिने.
बरं, ही कुठल्या जातीचं? पानगळीपासून 6 महिने झालं. कुठल्या जातीचं रोप आहे हे?
शी सोलापूर रेड आहे.
सोलापूर लाल आहे, बरोबर ना?
हां हां.
बरं, सगळेजण म्हणतात की सोलापूर लालची साईज होणं अवघड आहे, तर तुम्ही आता आपल्या कंपनीचे प्रतिनिधी तुमच्याकडे कोण कोण आले ते?
बागल साहेब आणि माने साहेब.
बरं, म्हणजे तुम्हाला या बागेसाठी मार्गदर्शन करणारे आपल्या कंपनीचे प्रतिनिधी बाबा माने साहेब आहेत, बागल साहेब आहेत, ह्यांनी तुम्हाला काय काय सांगितलं?
बागल साहेब आहेत. ह्याने आम्हाला खालनं सोडाय तुमचं सृष्टी, परत ह्युमिक, सायझर,
हम्म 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 बर
पुन्हा बायोक्रांती, परत तेलकटसाठी तुमचं निमकरंज, कापूर हे करून.
बर, निमकरंज. बर, मग आता मला सांगा साहेब, तुम्ही एवढे सगळे डोस सोडले, ह्याच्यामधनं तुम्हाला आता कसं होतं रिझल्ट म्हणजे रिझल्ट म्हणजे नेमकं काय, ते तुम्हाला काय जाणवलं नेमकं रिझल्ट म्हणजे काय?
आम्हाला काय जाणवलं, ही सोलापूर लाल जो आहे तो एवढी साईज घेत नव्हता.
हां, बर,
आत्तापर्यंत 5 पिकं मी काढली का नाही, अशी साईज घेत नव्हता.
हां हां हां, बर, घेतली साईज.
पण ह्यावेळेस साईज घेतली त्यानं. 50 ते 100 ग्रॅम लय झालं आणि असा मोठा माल होतच नव्हता.
बर, आता जे तुम्ही दाखवताय
हे मोठा माल पहिला झालाच नाही मला कधी.
कधीच झाला नाही, आता ह्या ह्या सीझनला झालाय, तर मला सांगू शकता का की मोठ्या मालाची साईज साधारण किती भरेल?
हां, पण ह्या सीझनला झाला आहे बरोबर. 300 आहे की, 300 प्लस आहे.
300 पर्यंत. म्हणजे साहेबांचं म्हणणं आहे की सोलापूर लालची म्हणजे साईज वाढत नाही, पण ही कशामुळे वाढली साहेब?
तुमचं ते काय औषध देत होते रामा गुरुजी, तीच यूज केलं मी, आपण वापरलं ना.
हां हां हां, बर बरं बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की रूट मॅजिक, बायोसमृद्धी, बायोसृष्टी हे वापरल्यापासून साईज व्हायला चालू झाले.
हा, असे सगळं वापरलं आपण, साईज वाईज झाली.
बरं, आतापर्यंत तुम्ही किती डोस केले?
2 2 2 2 झाले की 4-5 झाले सगळे.
बरं, म्हणजे 4-5 डोस तुमचे कंप्लीट झालेत. ह्या 4-5 डोसचा आपला हा रिझल्ट आहे.
झाले झाले. रिझल्ट आहे.
बरं, आता आम्हाला सांगू शकता की जेवढी तुम्ही औषधं वापरली, ह्या औषधामध्ये केमिकलच्या औषधं आणि आपल्या औषधं ह्यात कुठलं परवडतंय?
केमिकल वापरलंच नाही आपण त्यावेळेस, नाही वापरलं.
अजिबात वापरलं नाही. बरं, ह्याच्या अगोदर
नेहमी वापरतो केमिकल. ह्याच्या अगोदरच्या सीझनला वापरलंय की.
नेहमी वापरता. बर, त्यावेळेस खर्च किती आला आणि ह्यावेळेस खर्च किती आला?
खर्चाची तुलना काय आम्ही बेरीज लिहित नाही.
हां, पण आम्ही
लिहिलं की काय होतं, शेतकऱ्याला डोकं हँग होतं या, त्यामुळे खर्च काय आम्ही लिहून ठेवला नाही.
बरं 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 पण आम्ही सांगतो बरं का साहेब, खर्चाचा जरी विचार केला तर आमचा टोटल खर्च आहे बघा 450-400 झाडाला 60,000 रुपये. त्यातनं वातावरण कमी जास्त झालं तर 50-60 हजार रुपयेमध्ये आमची बाग येते कंप्लीट. म्हणजे 10-15 हजार रुपये तुमचे गेले तर म्हणजे जास्त आहे का कमी?
मग एवढं नाही तर माझं 10-15 हजार रुपये गेलं असेल. हां,
मग त्या पटीत कमीच आहे खर्च.
कमीच आहे तसा खर्च.
मला शेतकरी बांधवांनी हे सांगायचं आहे की तुम्ही जर डाळिंबासाठी लाख लाख रुपये खर्च करत असाल तर एवढी खर्च करत बसायची काही गरज नाही आहे. तुम्ही सुद्धा जर रामा ॲग्रोटेकचं नियोजन व्यवस्थितरित्या, म्हणजे जसं की तुम्हाला स्प्रे मारायला सांगितलं असतील किंवा तुम्हाला खालून डोस द्यायला सांगितलं असतील, वातावरण बदलल्यानंतर दुसरे स्प्रे काय दिले असतील, तेलकट खरड्या डांबऱ्याचे, ते जर तुम्ही व्यवस्थितरित्या वापरलं तर तुम्हाला रिझल्ट चांगला येऊ शकतो. बरोबर आहे का शेख साहेब?
चांगला चांगला आहे.
जसं की आता
तुमचा तेलकटला त्या ह्याचा निमकरणचा टॉप रिझल्ट आहे, त्याला काय थोडं एक एक.
निमकरणचा एक नंबर रिझल्ट आहे, बरोबर ना?
कॅल्शियम बोरान दिल्यानंतर म्हणजे कॅल्शियम बोरानचं काय वाटलं?
आणि तुमचं कॅल्शियम बोरान जे आहे खालनं द्यायचं ते सुद्धा चांगलं आहे बरं का.
हां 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 हां
माझं उलाय लागलं होतं, तुमचं सृष्टी ही सोडल्यावर उलाय लागलं होतं.
हां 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 हां
त्या बागल साहेब म्हणले हे म्हणलं लय महाग आहे राव, हे आमचं 25 किलो या बॅगच पैसे तुम्ही एका बाटलीला घ्यायला लागलाय.
हां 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 हां
पण ती वापरल्यावर मला फरक पडला.
बोलायला लागल्यानंतर फोन केला, डाळिंब बोलायला लागले. अरे भाई म्हणलं कॅल्शियम बोरान आपलं द्यायला लागतंय, 1250 रुपये लिटर आहे. हे म्हणलं लय महाग आहे, मला बॅग येते. साहेब बॅग येऊ द्या, पण माझं 1 लिटर एका साईडला सोडायचं आणि एका साईडला आपण बॅग सोडायची.
हम्म.
त्यावेळेस त्यांनी सोडलं का त्यांचं ओलायचं पूर्ण थांबलं आणि त्यावेळेस साईज घ्यायला चालू केलं.
बर, आतापर्यंत तुम्ही जेवढा खर्च केलाय किंवा जेवढे डोस केले ह्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी.
समाधानी. बरं, डाळिंबातल्या शेतकऱ्यांनी जर जसं की सोलापूर लाल असू द्या किंवा आपला रेग्युलर भगवा असू द्या, शरद किंग असू द्या, ह्या सगळ्यांनी जर डाळिंबाला रामा ॲग्रोटेकची औषधं वापरली तर बाग सक्सेस होऊ शकते का?
होते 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 होते,
नक्की. बरं, आता तुम्ही हे औषधं कंटिन्यू इथून पुढे करणार का थांबवणार?
करावं लागेल आता, फायदा झाल्यावर कसं सोडायचं.
म्हणजे तुमचा फायदा झाला, बरोबर आहे ना? तर शेतकरी मित्रांनो, जसे साहेबांनी त्यांच्या बागेमध्ये औषधं वापरून त्यांचा सोलापूर लालचा प्लॉट किती साईज होती गेल्या वर्षी?
150 ग्राम वर,
150 प्लस थोडीशी होत होते. आता किती साईज आहे?
आता 300 पर्यंत गेले.
300 पर्यंत साईज गेले. तुम्हालाही तुमच्या सोलापूर लालचा असू द्या किंवा रेग्युलर भगवा असू द्या, शरद किंग असू द्या, कोणत्याही जातीचा डाळिंब असू द्या, त्याचं व्यवस्थित सेटिंग करणं असू द्या, त्याची मुळी चालू असू द्या किंवा त्याला तेलकट येऊ नये म्हणून जर नियोजन करायचं असेल तर अवश्य एकदा वापरा रामा ॲग्रोटेकचं ओरिजिनल निमकरण किंवा रामा ॲग्रोटेकचं पूर्ण ट्रीटमेंट वापरा. व्यवस्थित त्याचा रिझल्ट तुम्हाला आमचे प्रतिनिधी बांधावर येऊन देतात का फोनवर सांगतात?
बांधाव येते ते औषध घेऊन येते राहून,
किती दिवसाला येतात? किती दिवसाला?
आपण बोलवलं येते तसे. आणि त्यांची रुटीन आठवड्याला आहेच फेरी.
म्हणजे साधारण 8, 10, 15 आठवड्याला आहेच. बरं, मग मला सांगायचं त्यासाठी तुम्हाला त्यांच्याकडनं काय त्यांनी फी घेतली का?
नाही नाही, त्यांनीच उलट त्यांनीच सरबत पाजला गावात एक दिवशी.
विजिट फी, कन्सल्टिंग फी, बरोबर आहे ना? म्हणजे तुमच्याकडनं एकही रुपया चार्जेस घेतला नाही, बरोबर आहे का?
नाही घेत घेत नाही.
म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की डाळिंब आणायचं म्हणलं तर त्याला बाग मास्तर ठेवावा लागतो आणि त्या बाग मास्तरला एकरी 15-15 हजार, 10-10 हजार द्यावं लागतात फक्त कन्सल्टिंगचे.
तरी तर रामा ॲग्रोटेक कोणत्याही प्रकारची कन्सल्टिंग फी घेत नाही, विजिट फी घेत नाही. उलट तुमच्या बागेचे बाग धरल्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत 8, 10, 15 दिवसाला तुमच्या बागेमध्ये येऊन तुम्हाला व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करते. म्हणूनच आम्ही म्हणतो नाद केला पण शेती तुमची खात्री आमची.
वाया नाही गेला. खात्री आमची.
जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.
जय राम.
जय रामा ॲग्रोटेक.